मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसला याचा जबरदस्त असा प्रोमो समोर आलेला आहे. कृष्णा घरी जाते आणि पूजाला विचारते, दुष्यंत सरकारवर खूप प्रेम होतं ना तुझं, म्हणून नाटक केलंस ना, तब्येत बरी नाही, परिणाम झालाय. त्यावर पूजा म्हणते, अगं कृष्णा हे काय बोलतेस तू, डॉक्टरांनीच माझा आजार सिद्ध केलाय नाही का? आणि त्यावर कृष्णा म्हणते, तुझा डॉक्टर हाच ना? आणि कृष्णा त्या डॉक्टरला समोर घेऊन येते जो त्या पूजाच्या प्लॅनमध्ये सामील झालेला असतो. कृष्णा त्या डॉक्टरकडे बोट दाखवून म्हणते, तुझा खोटा आजार सिद्ध करणारा हा डॉक्टर. आणि त्यावर तो डॉक्टर म्हणतो, हा सगळा प्लॅन पूजा मॅडमचाच होता, त्यांनीच मला असं करायला सांगितलं होतं. त्या डॉक्टरनं पूजाचं भांडं फोडल्याच्या नंतर पूजा खूप घाबरते आणि घाबरत घाबरतच दुष्यंतजवळ जाते आणि दुष्यंतला म्हणते, अरे डी. आणि तेवढ्यातच कृष्णा तिचा हात पकडते आणि म्हणते, बहीण आहे म्हणून सोडून देते, नाही तर तुझा जीव घेतला असता, असं म्हणते आणि पूजाच्या कानाखाली मारते. कृष्णा दुष्यंतच्या हातात हात घेते आणि म्हणते, माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं. दुष्यंतला हे सगळं पाहून खूप आनंद होतो. तर पूजा खूप रागाने कृष्णाकडे पाहत असते. आता पुढे काय होणार आहे हे पाहणे खूप रंजक ठरणार आहे. कृष्णा हे सगळं विसरून दुष्यंतसोबत राहील का? दुष्यंतचं प्रेम तिला समजेल का? हे सगळं आपल्याला तीन ते चार फेब्रुवारी रोजी पाहायला भेटणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा.